हे गंमत आहे माहिती हे जे झाड आहे याला शहरातले लोक ब्रह्मकमळ असं म्हणतात ते मोठं वाढले मायला दहा फुलं आले पंधरा फुलं आली याच्या टोकाला इथे फुलं येतात आता हवामानामुळे याला इथे मुळं आले जे मी इथे कापलं तर ते परत जगडा प्रत्यक्षात हे ब्रह्मकमळ आहे का तर नाही हे एक मेक्सिकन कॅक्टस मुळात निवडून आला रात्री फुलं येतं असे ह्याला रात्री फुल येतात कॅक्टसचे जे वेगवेगळे प्रकार आहेत हजारोनी प्रकार आहेत त्याच्यातला हा जो आहे ह्याला आपण ब्रह्मकमळ म्हणतो आता भारतामध्ये याचे दोन प्रकारची फुलं मिळतात एक पांढरं आणि लाल हे सगळी रात्री फुलतात साधारण गोंधळीवडी असतात याच्यातला एक वेगळा भाव यांचा ज्याला आपण ड्रॅगन फ्रूट म्हणतो म्हणजे ड्रॅगन फ्रूटला पांढरी फुलं येतात ब्रम्हकमळासारखीच काहीही फरक नाही ड्रॅगन मध्ये आतून लाल बाहेरून लाल बाहेरनं पिवळा असे वेगळे प्रकार असतात आपल्याला निवडुंग यायचं बोंडू फळ्या निवडुंगात त्याची बोंड खायची तर सगळ्या निवडुंगाची फळं खातात तसं हे जे याला फळच येत नाही मुळात याची शाखे वाढवते म्हणजे पानांपासून वाढवते पण आमच्या शहरातल्या लोकांची अशी मानसिकता आहे की हे ब्रह्मकमळ आहे खरं ब्रह्मकमळ जे आहे तेच हिमालयामध्ये दहा हजार फुटाच्या वरती साधारण ट्री लाईन सोळा हजारपर्यंत ते येतं मी हिमालयामध्ये हेमकुंड साहेब म्हणजे व्हॅली ऑफ फ्लॉवरच्या जवळ तिथे झाडं बघितली होती एवढंच झाड असतं कोबीसारखं त्याला फुल येतं कोबीचं पान कोबी जसं तसं त्याला सुगंध येतो आणि त्याच्यात तरी बी येतं त्याच्या लाह्या करतात आणि त्या केदारनाथला प्रसाद असतो तर हे सगळीकडे हिमालयामध्ये वाढणारे ते फूल आहे ते ब्रह्मकमळ आहे ह्याला हे ब्रह्मकमळ नाही पण हे घरामध्ये वाढू शकतं छान तसे कमीत कमी अडचणीमध्ये छान फुल दिसणारं रात्री फुलणारं हे झाड लावायला काही हरकत नाही पण ब्रह्मकमळ म्हणू नका तो आहे मेक्सिकेतला कॅक्टर